त्यांच्या प्रचार त्या जगन अप्पाजी कुटे बाजार समितीचे उपसभापती हा तिकडे राजेंद्र डाकडे आणि यती कदम विधानसभेचे भाजपचे प्रमुख आपण सर्व जातीने लक्ष घालून निवडून आणण्यासाठी योगदान द्या शंकरराव वाघ जिल्हाध्यक्ष भाजपा तुम्ही सुद्धा लक्ष घालून पूर्ण योगदान देणार मला विश्वास आहे शिवनाथ कडबाले दिलीप खाना मोरे राजेंद्र कुटे वैकंठराव पाटील अश्विनी मोगल सिद्धार्थ नासे सारिकाताई टेल्ले विठो महाराज फडे नाना शिरसाट सुरेश कमानकर गा। सुनेता राजोळे केसर सुरवडे आदेश जाना सुरेश मोडे विजय कारे अशोक मोरे योगेश्वर चौधरी सचिन मोगल उपस्थित सर्व कर मान्यवर ज्यांचं नाव राहिलंय त्यांनी त्या बघा त्याचं काय करायचं मला तर भा आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर समोर उपस्थित सगळे शेतकरी टोपीवाले दिसतात बाबा सगळ्यांना माझा नमस्कार सगळ्याच टोप्यांना माझा नमस्कार कारण कोणी पोरांनी अशा टोप्या घातल्या कोणी अशा शेतकऱ्याचे डोकळे घातले बाबा ते नाहीत ना तुमच्याकडे या मनामध्ये नाही ना आणि इथे आमच्या युवा बांधव आहेत अत्यंत शिस्तीत बसलेत आज एकदम जी सभा कशी तिकडून त्या टोकापर्यंत लोक बसले अर्धे स्टेटच्या बाजूला मागे उभे अर्धे इकडे उभे सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची काका माफ आणि कारण गोळ नाही घातला पायलटने घातला त्यांनी वेळी निपाळ लँड केलं आणि मी एवढं छोटस गाव दिस नाशिकचं मोठं एअरपोर्ट ते हेलिपॅड पण आता उतरल्यावर काही पर्याय नाही तिथे आमचे भाजपचे सगळे कार्यकर्ते भुगे गेले भुगे गेले नव्हते मला आठवलं की सभेमध्ये इलेक्शन मध्ये जेवढे असे अनुभव येतात ते खरंच इतके गंमत असतात मुंडे साहेब एकदा जळगावला आमचं अधिवेशन होतं आणि मुंडे साहेब लँड झाले कुणीच यायला गेलेलं नव्हतं कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब नऊ वाजता लँड करणार तुम्हाला वाटलंच की मुंडे साहेब नऊ वाजता लँड होणार मुंडे साहेब मोटरसायकल बसले मोटरसायकलवरच जमेला पोहोचले तर माझ्या अनुभवामध्ये असे अनुभव फार वेळ झाले पण हे अनुभव आता मला झाला त्यामुळे बनकर काकांची खूप धावपळ झाली की ताई तर अजून नाशिकच्या सभेलाच नाही आला अरे थांबा ना रे काय तुमचं तुमचे फोटो होणारच नाही एवढं लोक फोटो कसे काढणार आहे थांबा करा ते बुके बिके काही येऊ हो शकणार नाही पुढची सभा आहे सीमा हिरेंची आणि मग तिकडं नाशिक मला तिथे भीती वाटते ना मला कशाची भीती वाटत नाही आमदार की मिळाली उशीर मिळाला लवकर मिळाली पहिले इलेक्शन ला कशाची नाही भीती वाटत पण रिकाम्या खोच्यांची मला फार भीती वाटत म्हणजे म्हणजे ती मंचावरची खुर्ची असते राजकारणाला लागते ना किंवा आमदार खासदार मंत्री मी भाषण मारतो का तुम्ही बस तर जी आमदार काय लागते ना ती खुर्ची माणसाला वाटतं की त्याच्यावर भर पण मला जे समोर लागतात ना त्या खुर्च्या रिकाम्या मला अजिबात जमत नाही मला वाटतं जीवना ही तो दिवस दाखवले बाबा आपल्या जीवनामध्ये पद कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधीच कमी पडलं नाही काय मिळणार आहे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही मोठ्या मधाने पैशांनी जे विकत घेता येत नाही ते असतो प्रेम आणि तो असतो विश्वास आव्हान करायला अजितदानी मला सांगितलं काही तुम्हाला आमच्या काही सभा घ्याव्या लागतील त्यांनी पत्र दिलं भारतीय जनता पार्टीला की स्टार प्रचारक मध्ये आमच्या सभामध्ये नितीनजी गडकरी आणि पंकजा त्यांना पण यावं लागेल आणि मी महायुतीचा मान घेऊन महायुतीचा धर्म म्हणून मी आले आहे माझे आणि प्रचार करणार म्हणजे स्टार प्रचारक त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक पक्षाची भूमिका असते मला पक्षाची पण भूमिका आहे पक्षाचा धर्म आहे युतीचा धर्म आहे पण बऱ्याच वेळा एक असा ही या किती किती जास्त जास्त माझी परीक्षा बनकर काकांना सभेतून पडतील नरेंद्र मोदी परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असं कोणी म्हणत होते हे महाविकास आघाडीवाले होणार नाही होणार नाही होणार नाही पण त्यांनी ह्या केलेली आहे देशात त्यांची सत्ता झाली झाले राजामध्ये वेगळी युती निर्माण झाली आहे त्या वेगळ्या युतीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री हे वेगळ्या गणे तयार झाला आणि या महायुतीने गेल्या काळामध्ये जे चांगलं काम केलं त्या चांगल्या काळात कामाची आपल्याला पावती द्यायची आपण मतदान नाही केलं आमच्या खासदारांना तेव्हा पराभूत केलं तरी मोदीजींचं सरकार बनलंय मग आपण जर मतदान नाही केलं तरी मोदीजींचं सरकार बनले तर आपण मतदान बनव करून सरकार करून कशामुळे आपण एक आमदार जर इथून मिळवून दिला तर महायुतीला बळ मिळेल आणि महायुतीचं सरकार बनण्यामध्ये महायुतीचा बनकर जे हात वर करतील आणि नंतर मी महायुतीच्या आमदार म्हणून महायुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी उभा आहे तर ही शक्ती आपल्याला द्यायची पक्षाने माझ्यावर दायित्व टाकलं पक्षाने मला स्टार प्रचार केले या महाराष्ट्रामध्ये किती सभा झाल्या माझ्या आता याच्यानंतर सीमा तिंग नाहीची परत जाऊन माझ्या भावाला सभा घ्यायच्यात परळीमध्ये मला पुन्हा पूर्ण विदर्भात जाऊ काल पण विदर्भातच होते काल पण गळा पण गेला आपण एवढं लोक तुम्ही खरंच शांत रे बाबा ते बुलढाण्यामधून मी गेले तिकडं सांगलीला मला वाटलं बुलढाण्यापेक्षा सांगलीचे लोक बरे असतील अक्षरशः नेत्याला कुचल काढतो म्हणतो ना प्रेमाने असं मला लोकांनी धुर घेतलंय काल कुणी हात ओढायले कुणी माझा ओढीत कोणी असं म्हणजे फोटो काढण्यासाठी आणि एवढी एवढी गर्दी एवढं प्रेम की म्हणजे रात्री ताफत आला मला घसा वाजला माझा मी सकाळी भाषण भाषणकडे जाऊन गुळण्या करायला आता हेलिपॅडवर पाणी ठेवलं गुळण्या करायला भाषण सगळ्या राज्यभर चालू आहे आता तर दिवसावरून मी सकाळी दहा ते रात्री दहा बारा तास बडबड करते बारा तास भाषण करते बारा तास लोकांना मी आव्हान करते की तुम्ही आमच्या उमेदवाराला आशीर्वाद देण्यासाठी पुढे या तो बारा तास बोलल्यानंतर गेले चार तारखेपासून आतापर्यंत आज काय तारीख आहे पंधरा दहा दिवस झाले माझं चारला ऑपरेशन झालं खांद्याचं छोटस तरी पण त्या दिवशी पण मी पत्रकार परिषद घेतली कारण ते जिद्द आहे माझी जिद्द आहे सगळ्यांना वाटत ना तरी पडल्या थोडक्यात पडल्या मग आता मी पडले तर तुम्ही मला पांढर्यांच्या बाजूने जाणार नाहीत ना हे बघा यांनी माझा प्रचार केलाय ना म्हणजे त्यांचं तिकडे काय यश आलं नाही मुद्दा नाही माझे दादा आले सभा घेतली माझा प्रचार केला मी आले शिंदे साहेबांनी माझी सभा घेतली त्यांनी माझा प्रचार केला भारतीय जनता तर मोदी माझी सभा घेतली म्हणजे काय तर जेव्हा आपण महायुतीमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला एकमेकांचा धर्म बाळावा ला लागतो आणि दुसरं अगदी म्हणजे मी काही दाखल नाही आले व थोडं आपण नाही का कोथिंबीर पेरतो पोहळ्यावर तेवढंच राहिलं होतं तुम्हाला किती लागलं ते जेव्हा लागलं का नाही वाईट वाटलं का चांगलं वाटलं वाईट वाटलं आता भाषण करतात इतके लोक करतात आणि सगळे भाषण करतात ताईचा बदला घ्यायचा ताईचा बदला घ्यायचं ताईचा बदला घ्यायचा तर ताईच्या ज्या मी ज्या महाविकास आघाडीनी ताईंना विरोध केला ताईंना विरोध केला म्हणजे ताईंना नाही तर ताईच्या पक्षाला विरोध केला ताईंच्या महाविकास महा विरोध केला जे विकास आम्ही दिला त्या विकासाला नाकारलं जे काम आम्ही लोकांचे केले त्याला नाकारलं कसं करायचं बरं ठीक आहे मुद्दे काय आमच्याकडे मुद्दा आहे लाडकी बहीण काय बसल्या तिकडे सगळ्या लाडक्या बहिणी तुम्हाला आहे का लाडकी बहिणी आहे का तुम्हाला आहे तसं काय आटी नाही त्याला कोणाकोणाचा लाडक्या बहिणीचा आलाय बाबा नाही मग आता लाडक्या बहिणी योजनेला साडेसात हजार रुपये मिळाले की नाही किती मिळाले बोलायला वाटत बायकोच्या अकाउंट मध्ये किती पैसे आले बिलकुल आंदोलला मी तर प्रत्येकाला विचारते तुम्हाला सख्खा भाऊ किती वळण देतो करतात टाटात टाकतो किती मला लहान वास लागेल टाटात टाकते मग ओआडी सख्खा भाऊ पाचशे आणि मग आपल्या महायुतीने किती वळण दिली पाव सारखा देतो त्याच्यापेक्षा किती पाय तिप्पट देतात की नाही आता जर आपल्याला संख्या भावापेक्षा तिप्पट बहुमीच मिळते ती पण किती महिन्याला वर्षाला महिन्याला आता तर घोषणा घेतात केली एकोणीसशे करणार येणाऱ्या जर आपल्याला करतो तुम्ही कशासाठी करता तुम्ही कशा तुमच्या याच्यात टाकता आम्ही एवढे एवढे दोष कशाला कैंतावर जायला टाकलंय का नाही आम्ही देणार व्हावा अरे तुम्ही नाव बदलले आम्ही वेगळं बदलले तुम्ही वेगळं लावलंय तुम्ही काहीतरी लक्ष्मी नाव लावलंय अरे पण मग तुम्ही हे का नाही केलं अनेक वर्ष तुमचं सरकार आता होतं त्याच्या आधी स्वातंत्र्य मिळाल्यापासून सदैव सत्ता तुमच्या ताब्यात होत्या मोदीजी आणि अटलजी म्हटले नाही घात सोडले तुमच्या होता का नाही आमच्या लाडक्या बहिणीला हा तिचा सन्मान ठेवण्यासाठी आहे हा तिचा सन्मान नाही नाहीये तिच्यासाठी काहीतरी हळपण्यासाठी नाही हा त्या भाऊलीचा सन्मान ठेवण्यासाठी आणि मग लोक ते तुम्ही बायकांच महिलांच बोला पण तुमचं बोलते थांबा आता तुमचा प्रॉब्लेम होता कांद्याचा आता काय सांगा जोरा सांगा ना मग नाही तेव्हा तुम्ही नाही वरवलं आणि चांगलं झालं तेव्हा का गोड होत नाही बरो आता किता का था था ना आता मागच्या तर टोप्या कमी आता जास्त कांद्याला किती मिळालं समाधान झालं का आणि पुन्हा शेतकरी सन्मान वाचना येते कि नाही किती येत किती वर्षाला त्यांना तुम्हाला शेतकऱ्याला अधिक शेतकरी आहे बिचारा एक एकरला नाही दोन एकर नाही काय का तुमच्याकडे शेतकरी नाही आमच्याकडे खूप आहे इकडं वरून कुठून घरगार आहे आमचा बिचारा दुष्काळी भाग आहे आम्हाला वरून सगळं रखरच दिसतंय तुमच्याकडे तर काय गरीब शेतकरी वगैरे मला वाटत नाही आम्हाला आम्ही नाशिक चांगलंय नाशिक हा भाग आहे सिंचन आहे सगळं चांगलं आहे मग आता सगळं चांगलंय तर आपल्याला काय विचार ज्या ज्या काही खिस्सा भरलेला आहे ज्याचं पोट भरलंय तोच ठरवू शकतो ना या देशाचं चांगलं कसं आहे आता ज्याला रोज वीर खंजायची रोज पाणी पाहिजे तो कसा ठरवेलो विचारा ज्याच्याकडे आहे <laughs> तो सर्वेला देशाचं काय करायचं देशाला शंभर वर्ष ज्या दिवशी होती त्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच स्वप्न हा देश या जगातली एक सत्ता झाला पाहिजे अशा प्रकारचा शेतकऱ्यांना भाव मिळायला पाहिजे शेतकऱ्याच्या पिकावर प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे त्या त्यांना सन्मान आणि सुरक्षा देऊन स्वतःच्या पायावर ज्यांनी इतक्या वर्ष सत्ता उपभोगली आमच्या आधी आणि काहीच केलं नाही त्यांना परत आणायची चुकूनही गलती करू नका मतदान मागायला मुद्दा नसला तर ते काही मुद्दे काढून काही इलेक्शन मध्ये सनसनी करायचा प्रयत्न करतील आमचा मुद्दा काय फक्त आणि फक्त विकास आमचा मुद्दा आणि त्यांच्या मुद्द्यांनी गाव गाव बघा होऊन जाते उगीच माणसाला माणसात ठेवायचं काम नाही करत असला मुद्दा नाही कामाचा सगळ्यांनी एकजूट आता हे जे माझे पाच बोट आहेत त्या पाच बोटाने मला खूप राग आला मी करंजीने लागणार आहे का या बोटाने मारली लागणार आहे का पाच येऊन असं मारण्याचं त्याला लागेल ना आणि पुन्हा आम्ही अशी कूट केली तर असं मी मुलीचं पैलवान नाही काही तशी तरी लागलं ते दोन मुके देते करते तुळ कधी पोरं तर काही हे असं ढकलेला हे मुका मारला आणि मूठ घालत की नाही ती वरची मूठ आहे ती एकीची मूठ आहे आणि एकी काय वाईट आहे एक राजा काय वाईट आहे माणसांना वेळ करणं वाईट आहे माणसांना तोडणं वाईट आहे माणसांच्या मध्ये भिंती उभ्या करणं वाईट आहे एक करणं वाईट नाही एक करणं दोन हजार चौदा ला प्रधानमंत्री झाले मोदीजी बदललं का संविधान दाद संधान बदलण्यासाठी नाही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान सशक्त करण्यासाठी आम्ही सगळे काम करू खरंच आहे आज मी खरंच सांगते मी आज सगळं बसून मी जेवले नाही मी काल सध्या सहा वाजता हेलिकॉप्टर मध्ये खाल्ला जे डब्याचं काही भरलेलं असतं ते आम्ही जे कोणी डबा देईल ते दे खातो मरमण करते माझ्या घरातलं कोणी उभं आहे का माझ्या घरातलं उभय का एक इकडं एक भाऊ माझा उभा आहे पण तो पक्ष आणि माझीच देऊन उभा आहे पण महाराजांवर प्रीतम काही लोकसभेला एवढं छान काम केलं तुमच्या सुनबाई राशीच्या काय उभय करायच्या घरात म्हणजे तर माझं तत्वाला जाणणार गोपीनाथ मुंडे मला जीवनामध्ये तत्व माझ्या पाठीच्या करण्यामध्ये तत्व आहे तत्वासाठी काम करणार मी ठरवलं की आपल्या फक्त करणं म्हणजे तत्व नाही आपण लोकांसाठी गेलं पाहिजे मुंडे साहेब आमदार खासदार करणारी आपण पण गेल्याने चार मत त्या माणसाला मिळाली पाहिजे एवढी पत आहे का माझी खूप छान भाषण माझी माझ्या विनंतीची पत आहे का हात जोडून विनंती करते हात जोडून विनंती करते या आमच्या बंधू सुरेश भनकर सॉरी दिलीप भनकर तिकडे दुसरा आमचा जुना कार्यक्रम त्याची कशी आत तो आमच्या पक्षात आमचे बंधू दिलीपराव बनकर यांना आपण आशीर्वाद द्या येणाऱ्या आपण मोठ्या मताने निवडून द्या चिन्ह काय काय असंही का सांगा जेवढ्या जोरात आवाज आला तेवढ्या जोरात वाजल बरं का तुम्हाला मुलगा सत्काराला

आज एक गंभीर घटना घडली माझ्या वडिलांचे स्नेही आमच्यावर अनेक वर्ष राहिले खासदार म्हणून काम केलं ज्यांचं मी पण खूप वर्ष काम केलं आमचे हरिश्चंद्रजी आपल्यामध्ये राहिले नाही अत्यंत वाईट ही घटना घडली त्यामुळे मी पुरानो सत्कार घेणार नाही मला आता कानात सांगितलं त्यामुळे तुम्ही माझा सत्कार करू नका आले मला आधी सत्कार घेतला तेव्हा माहीत नव्हतं मी बसल्यावर माहीत झालं त्यामुळं आपण सर्व दोन मिनट त्यांना आपण श्रद्धांजली वाहू आणि मग आपण मला झाले सगळ्यांना उभं राहून दोन एकदम हरीश बोल श्रद्धांजली